ठरलेलं की ह्या पुस्तकातून नेमकं काय घेतलं पाहिजे. मी आता एक मोटिवेशनल स्पीकर पण असल्यामुळे मी एकच वाक्य म्हणतो की तुमच्याकडं काही नसेल, म्हणजे मुलं जे समजतात की आपल्याकडं कास्ट नाही आहे वेगळी, पूर्वजांचं काही नाही आहे आणि मी काही करू शकत नाही आयुष्यात, तर रावणाकडे आपण बघितलं पाहिजे. काहीच नसताना एक सोन्याची लंका उभा करता येते आणि आणि त्याच्यात फॅमिली व्हॅल्यू जी आहे, त्याच्यात भाऊ असेल, बहीण असेल, यांना नातेसंबंध कसे जपायचे रावणाकडून शिकले. सेम आहे त्यांनी रावण रामाकडनं हातात एक धनुष्यबाण आणि एक भाऊ सोबत, हे दोघं जणांकडे काही शस्त्र सैन्य नसताना त्यांनी दक्षिणेकडे पहिलं पाऊल टाकण्याची जी धमक आहे की समोर एवढा अजरस, एवढा मोठा शत्रू आहे तरी त्याला पण आपण पराभूत करू शकतो अशी धमक.